नमस्कार मित्रांनो, मी शार्दूल.
मी तुषार कलबुर्गी.
द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला चर्चेचा मुद्दा आहे लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे जस्ट जी झाली त्याच्यामध्ये लोकांनी काय डोक्यात ठेवून मतदान केलं याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेचा जो बेस आहे तो आम्ही लोकनीती सी एस डी एसचा पोस्ट पोल सर्वे जो त्यांनी केला होता त्याचा डेटा आम्ही या सगळ्या माहितीसाठी वापरतोय. त्याची सुरुवात करतो. सुरुवातीचा जो मुद्दा आहे तो फारच इंटरेस्टिंग आहे. सत्तावीस पॉईंट पाच टक्के लोकांनी मतदानाच्या अगोदरच म्हणजे उमेदवार जाहीर होण्याच्याही अगोदर आपल्याला मत कोणाला द्यायचं आहे हे डोक्यात क्लिअर ठेवलं होतं. म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा राजकीय विश्लेषकांची या संदर्भात चर्चा केली होती की लोक मतदान नेमकं करतात कसं, अनेक निवडणुका ज्यांनी कव्हर केल्या ते राजकीय विश्लेषकसुद्धा आम्हाला असंच सांगत होते की बऱ्याच जणांचं आम्हाला कोणाला मतदान करायचं हे आधीच ठरलेलं असतं. त्याच्यामागे अनेक कारणं असतात, त्यांची आयडिओलॉजी कोणती आहे हे सुद्धा ही गोष्ट ठरवते. त्याचबरोबर त्यांचा मतदानाचा स्वार्थ नेमका काय आहे आणि तो कोण पुरवू शकतो हे त्यांना चांगलं माहिती असतं. त्यामुळे जवळपास सत्तावीस पॉईंट पाच पाच टक्के लोक असं म्हणतात की आम्ही उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच कोणाला मत द्यायचं आहे, कुठल्या पक्षाला मत द्यायचं आहे हे ठरवलेलं होतं. त्या खालोखाल वीस पॉईंट सात टक्के लोकांनी प्रचारादरम्यान ठरवलं की आम्हाला कोणाला मत द्यायचं आहे आणि साधारणपणे तेवढ्याच लोकांनी उमेदवार जाहीर झाल्यानंतर ठरवलं की आम्ही कोणाला मत देणार आहोत. साधारण एकोणपन्नास टक्के लोक अशी आहेत की ज्यांनी पक्षाकडे बघून मतदान केलं आणि छत्तीस टक्के लोकांनी उमेदवाराकडे बघून मतदान केलं. म्हणजे दरवेळी हा कॉन्फ्लिक्ट नेहमी मतदाराच्या मनात असतो की पक्ष महत्त्वाचा की उमेदवार महत्त्वाचा. तो इथे डिफरन्स क्लिअर झालेला आहे. बऱ्याच जणांसाठी पक्ष हा महत्त्वाचा ठरलेला आहे या निवडणुकीमध्ये, पण छत्तीस टक्के लोकांनी उमेदवाराकडेही बघून मतदान केलेलं आहे. अगदी छत्तीस टक्के हा काही वाईट आकडा नाही आहे. ह्याच्यावरनं एक गोष्ट मात्र लक्षात येते की ही निवडणूक उमेदवाराला बघून झाली याचा अर्थ स्थानिक मुद्द्यांवर ही निवडणूक लढवण्यात आलेली आहे असं समजायला हरकत नाही. तुम्ही पॉलिटिक्सवरही अनेक विश्लेषकांकडनं ऐकलं असेल की मुद्द्या यंदाची निवडणूक स्थानिक मुद्द्यांवर झाली, स्थानिक पातळ्यांवर झाली, स्थानिक मुद्द्यांनी डोकं वर काढलं, तर त्याचाच हे आकडे हे त्याचंच द्योतक आहे असं मला वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपली लोकशाही संसदीय लोकशाही आहे, त्यामुळे तुमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये तुमचा उमेदवार महत्त्वाचा ठरतो संसदीय लोकशाहीमध्ये, हे एकदा या डेटावरनं स्पष्ट होताना दिसतंय.
पण एकोणपन्नास टक्के लोकांनी पक्षाकडेही बघून मतदान केलंय. त्यामुळे राजकीय विश्लेषक असं नेहमीच म्हणत असतात की काँग्रेस पक्ष पक्षाची एवढी मतं ठरलेली आहेत, भाजपची एवढी मतं ठरलेली आहेत, तेही या डेटामधून दिसते. या डेटात आणखी एक गोष्ट दिसते, या निवडणुकीत मोदींची लाट दिसत नव्हती, ती आपल्याला निकालातून पण कळालेलं आहे.
बरोबर.
पण इंट या सर्वेमध्ये थोडंसं आणखी खोलात जाऊन याबद्दल माहिती घेतलेली आहे, कारण केवळ नऊ पॉईंट सहा टक्के लोकांनी पी एम कॅन्डिडेटकडे बघून मतदान केलंय.
बरोबर
अनेकांनी प्रचाराची लाईन ठरवली होती की मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मतदान करा, त्यांची थोडीफार फसगत झालेली दिसते असं डेटावरून दिसतंय.
बरोबर.
साधारण छत्तीस पॉईंट सहा टक्के लोकांनी भाजपला मतदान केलं तर एकवीस पॉईंट दोन टक्के लोकांनी काँग्रेसच्या पारड्यात मतं टाकली.
हम्म हम्म
सर्वसाधारणपणे मतदारांचा मत देण्यामागे सत्ता पालटवण्यासाठीचा पॅटर्न या सर्वेत दिसतोय.
हम्म
बेचाळीस पॉईंट पाच टक्के लोकांनी या कारणासाठी मतदान केलेलं दिसतं.
हम्म
म्हणजे या डेटातून लोकांमध्ये अँटी इन्कम्बन्सी दिस दिसत होती, विद्यमान सरकारविरोधात नाराजी आहे असं दिसत होतं. समानता जपण्यासाठी चौतीस पॉईंट आठ टक्के लोकांनी मतदान केलं. यावेळी काँग्रेसने संविधानाचा मुद्दा चांगलाच तापवला होता, तो बऱ्यापैकी लोकांना अपील झाला असं म्हणावं लागेल.
हम्म बरोबर बरोबर.
चौदा पॉईंट आठ टक्के लोकांनी सत्ताधाऱ्यांना जाब विचारता येईल यामुळे मतदान केलेलं आहे.
हम्म हम्म.
हा झाला मतदानाचा पॅटर्न शार्दूल.
बरोबर. ह्याच्यामध्ये तीन महत्त्वाचे शब्द मला वाटतात. एक म्हणजे अँटी इन्कम्बन्सी हा शब्द तू वापरलास, त्यानंतर समानता हा शब्द वापरलास आणि सत्ताधाऱ्यांना जाब विचारता येण्याची जी संधी आहे, हे जे तीन मुद्दे आहेत ते मला ह्या मतदानाच्या पॅटर्नमधले फार महत्त्वाचे वाटतात. दर दहा वर्षानंतर ज्यावेळी सलग सरकार असतं एकाच एकाच पक्षाचं किंवा एकाच आघाडीचं, त्यावेळी अँटी इन्कम्बन्सी येणं हे साहजिक आहे. ती थोड्याफार प्रमाणात दिसूनही आली, कारण का भाजपच्या जागाही कमी झाल्या आणि ओव्हरऑल एन डी एच्या जागाही कमी झाल्यात, त्यांना तीनशे पार जाता आलेला नाही आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. समानतेचा जो मुद्दा आहे तो फार महत्त्वाचा ठरला, त्याच्याबद्दल आपण पुढच्या भागामध्ये, या व्हिडिओच्या पुढच्याच भागात लगेचच चर्चा करणार आहोत. पण त्याच्या अगोदर हे सगळे मुद्दे असूनही लोकांना एन डी एला परत चान्स का द्यावासा वाटला याबद्दलचा सुद्धा डेटा सी एस डी एसने दिला आहे, त्याच्याबद्दल आपण आता चर्चा करूया. साधारण एकवीस टक्के लोकांचं म्हणणं आहे की देशाच्या विकासासाठी आम्ही एन डी एला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. मी मुद्दामून एन डी ए म्हणतोय कारण का स्वबळावर भाजपने सत्ता स्थापन केलेली नाही आहे, हे एन डी एचं सरकार आहे म्हणून. त्या खालोखाल एकोणीस पॉईंट पाच टक्के लोक म्हणतात की त्यांना मोदींचं नेतृत्व आवडतं म्हणून आम्ही एन डी ए सरकारला, म्हणजे नुसतं एन डी ए हे कारणीभूत नाही आहे, तर एकोणीस पे एकोणीस टक्क्यांपेक्षा जास्त लोकांचं म्हणणं असं आहे की मोदींचं नेतृत्वसुद्धा आम्हाला आवडतं आहे. त्या खालोखाल पंधरा टक्के लोकांचं म्हणणं असं आहे की एन डी ए सरकार जे आहे ते देशाला चांगलं गव्हर्न करतं, गव्हर्नन्सच्या बाबतीमध्ये एन डी ए सरकार उजवं आहे, त्यामुळे आम्ही त्यांना कौल दिला, असं पंधरा टक्के लोकांचं म्हणणं आहे ज्यांनी एन डी एला मतदान केलं आहे. त्याचबरोबर अकरा पॉईंट दोन टक्के लोकांना एन डी एच्या चांगल्या चांगल्या पॉलिसीज आणि वेलफेअर कार्यक्रम आवडले, म्हणजे पंतप्रधान आवास योजना असेल, त्यानंतर डायरेक्ट ट्रान्सफरच्या संदर्भातल्या ज्या काही योजना असतील त्या लोकांना हिट झाल्या आणि त्यामुळे त्यांनी एन डी एला मतदान केलं असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे यात असं दिसून येते की यातील लोक इतर कशाही पेक्षा लोकांनी विकासासाठी एनडीएला मतदान केलंय.
करेक्ट.
इंडिया आघाडीने हुकुमशाही, संविधान धोक्यात आहे, हिंदुत्ववाद या मुद्द्यांवरून एनडीएला घेरण्याचा प्रयत्न केला होता, पण एनडीएकडे लोक विकासासाठी म्हणूनही बघतात. या मुद्द्याला इंडिया आघाडी कसं काउंटर करते, भविष्यात करतील, हे बघणंही फार इंटरेस्टिंग आहे.
बरोबर. आता जर जेव्हा आपण बघितलं की एन डी एला का मतदान केलं, जेव्हा एन डी एला मतदान न करणाऱ्यांचाही कौल यांनी घेतलेला आहे, त्यांनी एन डी एला का नाकारलं याच्या संदर्भातलं सुद्धा रेट आहे.
तीस पॉईंट चार टक्के लोकांच्या मते महागाई वाढल्याने जुनं सरकार परत नको, लगातार महंगाई बढ़ाने वालो जनता तुम्हें माफ नहीं करेगी ही दहा वर्षापूर्वी भाजपची प्रचाराची लाईन होती.
करेक्ट,
या जोरावर एनडीए सरकार, भाजप सरकार तेव्हाच निवडून आलं होतं. पण दहा वर्षानंतर महागाईसाठी त्याच सरकारला जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागलेलं आहे.
बरोबर,
इंटरेस्टिंगली दोन हजार चौदा साली गॅस सिलेंडर भाववाढीचा मुद्दा वारंवार उपस्थित करणाऱ्या स्मृती इराणी यांनाही पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. यावेळी सत्तावीस पॉईंट दोन टक्के लोकांच्या मते बेरोजगारी हे कारण आहे.
करेक्ट करेक्ट करेक्ट
युवाओं को बेरोजगार रखने वाली ही पण त्यांची जाहिरात होती, जनता तुम्हें माफ नहीं करेगी.
त्यांची लाईन होती, बरोबर बरोबर.
आज दहा वर्षानंतर या डेटावरून असं दिसतंय की विद्यमान सरकारला तरुणांच्या रोषाला सामोरं जावं लागलेलं आहे. बेरोजगारीचा मुद्दा तापवण्यात इंडिया आघाडीलाही बऱ्यापैकी यश आला असं म्हणावं लागेल.
तर हे दोन मुख्य मुद्द्यांचा डेटा आपण पाहिला, पण हे जे आपण आत्तापर्यंत जो काही डेटा तुमच्यासमोर आम्ही मांडला आहे त्याच्या चार मुद्द्यांमध्ये आम्ही तुमच्यासमोर विश्लेषणही मांडणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आत्ता नक्की बघा, इथे सोडून देऊ नका डेटा संपल्यानंतर. तर त्या चार मुद्द्यांपैकी पहिला मुद्दा असा आहे की ग्रामीण भागात, म्हणजे ह्या डेटाच्या आधारावर मी बोलतोय, आम्ही जो आता डेटा मांडला त्यावर आधारावर बोलतोय की ग्रामीण भागात सत्ताधाऱ्यांना लोकांनी नाकारलेलं आहे. ते का, ते महाराष्ट्रापुरता विचार जरी केला तरी ते आपल्याला लक्षात येतं. महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये साधारण अठ्ठेचाळीस टक्के लोकांनी काँग्रेस आणि म्हणजे महाविकास आघाडीला कौल दिलेला आहे आणि केवळ छत्तीस टक्केच लोकांनी एन डी एला किंवा महायुतीला महाराष्ट्रामध्ये आधार दिल्याचं वाटतं. ह्याची कारणं अनेक आहेत. म्हणजे बऱ्याच ठिकाणी बरेच राजकीय विश्लेषक असं असंही सांगतात की जरी ही देशाची निवडणूक असली तरी प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या गोष्टी कारणीभूत ठरलेल्या आहेत. आता महाराष्ट्रामध्ये बऱ्याच गोष्टी कारणीभूत ठरल्या. रुरल अर्बन हा भेद तिथे महत्त्वाचा ठरला, काही काही ठिकाणी हिंदू मुसलमान भेद महत्त्वाचा ठरला, काही काही ठिकाणी मराठा आंदोलनाचा फटका बसला, काही काही ठिकाणी अँटी इन्कम्बन्सीसुद्धा होती. पण ग्रामीण भागाचा विचार इतर देशात देशातल्या देशातल्या इतर राज्यांचा करायचा झाला तर पंजाब, हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेशामध्ये शेतकरी आंदोलनाचा फटका हा एन डी एला बसताना दिसून आला आहे. त्याच्याचबरोबर मागचा पुढचा कुठलाही विचार न करता लादण्यात आलेल्या निर्यात बंद्या यासुद्धा भाजपच्या अंगलट आल्या. त्याच्यामध्ये मला एक मुद्द्याची आठवण करून द्यावीशी वाटते. महाराष्ट्रातल्या लोकांना, खास करून जे उत्तर महाराष्ट्रातले आहेत त्यांना हा मुद्दा लगेच रिलेट होऊ शकतो, म्हणजे महाराष्ट्रातली कांदा निर्यात बंदी.
बरोबर. नाशिक, दिंडोरी, शिरूर हा जो कांदा बेल्ट आहे तिथे तीनही महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झालेला दिसतो, कारण की इथं कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर आहे.
बरोबर
दिंडोरीत केंद्रीय मंत्री भारती पवार यांनाही पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की दिंडोरीत यावेळी कांद्याच्या मुद्द्यावर निवडणूक झाली म्हणून त्यांना पराभव पराभवाला सामोरं जावं लागलं आहे असं अनेक विश्लेषकांचं म्हणणं आहे.
बरोबर. पुढचा मुद्दा असा आहे, म्हणजे पॉईंट नंबर दोन, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे महागाई. महागाई कंट्रोल करण्यामध्ये या सरकारला, एन डी ए सरकारला अपयश आल्यामुळे बऱ्याच ठिकाणी लोकांनी त्यांना नाकारलं.
त्याचबरोबर महागाईच्या निगडीत पॉलिसीज ज्या तयार करत होते की महागाई कंट्रोलमध्ये यावी, निवडणुकीच्या आधी जो आपला कोर वोटर आहे, अर्बन वोटर आहे, त्याला महागाईला सामोरं जाऊ जावं लागू नये यासाठी त्यांनी ज्या काही पॉलिसीज तयार केल्या त्या पॉलिसी उत्पादकांना हार्मफुल ठरल्या आणि त्यामुळे उत्पादकांचा राग त्यांना, त्यांचा रोष त्यांना सहन करावा लागला एन डी एला, असं बऱ्याच राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे आणि हा सी एस डी एसचा डेटाही सांगतोय. त्यामुळे इथून पुढे पॉलिसी ठरवताना उत्पादक आणि ग्राहक या दोघांचाही विचार कसा करता येईल या संदर्भात विचार करणं सरकारला गरजेचं आहे, जर का त्यांना पुढच्या वेळी अशी अँटी इन्कम्बन्सी फेस करायची नसेल तर.
पॉईंट क्रमांक तीन, बेरोजगारीचा मुद्दा सत्ताधाऱ्यांना नडला असं या सर्वेतून दिसतंय. खास करून तरुण मतदार या मुद्द्यावरून सत्ताधाऱ्यांपासून दूर गेलेला दिसतो. जॉब आहेत पण दर्जा नाही, सरकारी नोकऱ्यांची कमतरता हे मुद्देही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात गेलेले दिसतात. शार्दूल.
करेक्ट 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 आणि चौथा आणि शेवटचा पॉईंट आहे आर्थिक आणि राजकीय सबलीकरण. म्हणजे जे काही समाज घटक आहेत, हा देश विविधतेने नटलेला आहे असं आपण बऱ्याचदा म्हणतो, तर या विविधतेने नटलेल्या देशामध्ये विविध समाजसुद्धा एकत्र नांदतात ही गोष्ट या यंदा सरकारने दुर्लक्षित केल्यासारखी वाटली. कारण का हिंदू मुसलमान हा प्रचारात मुद्दा आणणे, अल्पसंख्याकांना दूर ठेवणे, शेतकऱ्यांना दूर ठेवणे, या सगळ्या गोष्टी तिथे आल्या. त्यामुळे एकत्रित विकासासाठी सगळ्यांचंच सगळ्याच समाजाचं आर्थिक आणि राजकीय सबलीकरण होणं गरजेचं आहे. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्रातलं मराठा आंदोलन.
बरोबर.
मराठा आंदोलनाचा अजूनही तोडगा निघालेला नाहीये, त्याच्यावरनं सत्ताधाऱ्यांना मराठवाड्यात महाराष्ट्रातल्या भरपूर मोठ्या प्रमाणात रोष पत्करावा लागला होता.
मराठवाड्यात आठ लोकसभा मतदारसंघ आहे, त्यापैकी फक्त एकाच महायुतीच्या उमेदवाराचा विजय झालेला आहे.
बरोबर,
मराठा आंदोलनामुळे तयार झालेला असंतोष निकालातून दिसून येतोय.
स्पष्टपणे.
औरंगाबादमध्ये संदीपान भुमरे फक्त निवडून आलेले.
बरोबर बरोबर.
संविधान बचावाचा मुद्दा कदाचित मुस्लिम आणि दलित या दोघांनाही अपील झालेला दिसतो.
हम्म.
आकडेवारीतून सांगायचं झालं तर महाराष्ट्रापुरतं दलित मतदारांनी सेहेचाळीस टक्के काँग्रेस आघाडीच्या पारड्यात मतं टाकली आहेत, तर फक्त पस्तीस टक्के दलितांनी दलित मतदारांनी महायुतीच्या पारड्यात मतं टाकलेली आहेत.
महायुतीच्या म्हणजे माझ्या मते मराठा मराठा फॅक्टरपेक्षा दलित आणि अल्पसंख्याक बाकी जे आहेत किंवा आदिवासी आहेत त्यांचा फटका महायुतीला महाराष्ट्रात बसताना दिसला आणि ओव्हरऑल देशातही हीच परिस्थिती जाणवते. प्रत्येक राज्याचे मुद्दे वेगळे असले तरी स्थानिक मुद्दे हे फार महत्त्वाचे ठरले. तर मित्रांनो, आता या सगळ्या डेटावरनं आणि मी चार मुद्द्यात जे विश्लेषण आम्ही केलं त्याच्यावरनं तुम्हाला हे लक्षात आलं असेल की यंदाच्या निवडणुकीत लोकांनी कोणते मुद्दे जास्त महत्त्वाचे धरले आणि त्यानुसार त्यांनी मतदान केलं. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका. अशाच काही डेटांच्या आधारे आम्ही इथून पुढे तुमच्यासमोर विश्लेषणं घेऊन येणारच आहोत आणि गेस्ट पण आपल्याकडे येणारच आहेत, राजकीय विश्लेषकांची रेलचेल राहणारच आहे. पण त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल, द पॉलिटिक्सला लाईक करावं लागेल, शेअर करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल, ते मात्र करायला विसरू नका. आणि पुढच्या वेळी परत भेटूच, तोपर्यंत स्टे ट्यून. धन्यवाद.
धन्यवाद.